राजकारण, समाजकारण, अर्थकारण,
कायदा, कारवाई, विकास आणि इतिहास
कोकणातील घडामोडींचा लेखाजोखा
आपणासमोर मांडण्याचा प्रयत्न.
पाहत रहा झंझावात न्यूज, सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
लोहारे तुरुंबे येथील सावित्री नदीवरील जुना पूल ठरत आहे पाण्याचा प्रवाह अडविण्यास कारणीभूत व त्यामुळे निर्माण होत आहे पोलादपूर शहराला पुराचा धोका. लोहारे येथे तुरुंबेकडे जाणारा जुना पूल दरवर्षी सातत्याने पावसाळ्यात पाण्याखाली राहत असल्यामुळे जवळपास पंधरा गावांचा पावसाळ्यात सतत संपर्क तुटायचा. पाच वर्षांपूर्वी आमदार भरतशेठ गोगावले यांच्या प्रयत्नाने पुरेसा उंच नवीन पूल लोकार्पण करण्यात आला. तुरुंबे पट्ट्यातील पंधरा गावांना कायमचा दिलासा मिळाला. पण त्याला लागून राहिलेल्या जुन्या पुलामुळे दर पावसाळ्यात पोलादपूर शहरवासियांच्या डोक्यावर पुराचा धोका वाढत गेल्याचा निष्कर्ष लोकांकडून समोर आला आहे. सदर जुन्या पुलामुळे अतिवृष्टीमध्ये वेगवान पाण्याच्या प्रवाहाला अडथळा निर्माण होऊन पाण्याचा फुगवटा पोलादपूर शहरापर्यंत येऊन शहरात पाणी शिरून पूरस्थिती निर्माण होते व मोठ्या प्रमाणात नागरिकांचे नुकसान होत असते. तरी सदर पूल प्रशासनाने तातडीने दखल घेऊन त्वरित पाडून टाकावा अशी मागणी समोर येत आहे. झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.